धनंजय मुंडेंना भेटल्यानंतर सुरेश धस बॅकफूटवर गेले. धसांची मुंडेंसोबत भेट हा मराठ्यांचा विश्वासघात आहे असं म्हणून खुद्द मनोज जरांगेंनी धसांची अडचण केली. डॅमेज कंट्रोलसाठी धसांनी धनंजय मुंडेंवर पुन्हा नवे आरोप केले. मस्साजोग आणि परळीत जाऊन भेटी दिल्या. हे सगळं सुरू असतानाच तिकडे आष्टीतल्या त्यांच्या आमदारकीलाही आता कोर्टात आव्हान मिळाले. सुरेश धस यांनी आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघात अपक्ष भीमराव धोंडे, पवार गटाचे मेहबूब शेख आणि राष्ट्रवादीचे बाळासाहेब आजबे या तिघांचाही पराभव करून चौरंगी लढतीत बाजी मारली. मात्र ही विधानसभा निवडणूक लढताना सुरेश धस यांच्या काही तांत्रिक गोष्टींवर बोट ठेवून त्यांना हायकोर्टानेही उत्तर देण्याचे आदेश दिलेत. आधीच धनंजय मुंडेंच्या भेटीनंतर कोंडीत असलेल्या धसांसमोर नेमकी अडचण काय निर्माण झाली आहे आणि खरंच त्यांच्या आमदारकीला धोका आहे का, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी विशाल, तुम्ही पाहताय story.com. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी महत्त्वाची आठवण, हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब बटनवरती क्लिक जरूर करा. सुरेश धस तिरंगी लढतीत थोड्या तिडक्या नव्हे 77,000 मतांच्या फरकाने विजयी झाले. बीड जिल्ह्यात जिथे महायुतीचे आमदार लीड कमी जास्त होत असल्यामुळे धाकधूकमध्ये होते, तिथे सुरेश धसांचं लीड हे एवढं वेगाने वाढत गेलं की शेवटच्या फेरीनंतर ते विजयी घोषित झाले तेव्हा 77,000च्या पुढे हा आकडा गेला. आष्टी मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी मतदान झालं. लोकसभेचा बदला घ्यायचा आहे म्हणून ओबीसींनी भीमराव धोंडेंना मतदान केलं, तर पंकजा मुंडेंच्या विरोधात लोकसभेला मतदान करणाऱ्या मराठा समाजाने सुरेश धसांची भक्कम साथ दिली. धसांनी भीमराव धोंडेंसह उर्वरित दोघांचाही धुवा उडवला. 2014च्या आधी जे सुरेश धस महाराष्ट्राने पाहिले होते ते सुरेश धस पुन्हा एकदा 23 नोव्हेंबर या दिवसापासून पाहायला मिळाले. विजय भाषणातूनच आधी पंकजा मुंडेंवर हल्लाबोल चढवला आणि पुढे धनंजय मुंडे त्यांच्या टार्गेटवर आले. सुरेश धस धनंजय मुंडेंच्या विरोधात एवढे आक्रमक झाले की परळीतल्या रस्त्यांच्या कामांपासून ते कृषी विभागातल्या फाईलपर्यंत प्रत्येक गोष्ट धसांनी खोदून काढली. धस मनोज जरांगे यांच्यापेक्षाही लोकप्रिय झाले आणि मराठा समाजाने धसांचं आक्रमक रूप पाहून त्यांना डोक्यावर घेतलं. पण सुरेश धस त्यांच्या एका भेटीमुळे वादात सापडले आणि 2 महिन्यांची कमाई एका रात्रीत मातीमोल झाली. ही भेट होती धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांची. ज्या देशमुख प्रकरणातून सुरेश धस एवढे आक्रमक होऊन पुढे आले होते, त्या प्रकरणाचा वापर स्वतःच्या फायद्यासाठी केल्याचा आरोप धसांवर झाला. सुरेश धसांना तर मनोज जरांगेंनी अंतरवालीत येण्याचे दरवाजेच बंद करून टाकले आणि विश्वासघातकी अशी उपमा दिली. खुद्द भाजपच्या प्रदेशाध्यक्षांनी स्पष्ट केलं की धनंजय मुंडे आणि सुरेश धस यांनी 4.5 तास गप्पा मारल्यात. या 4.5 तासांच्या भेटीचा गौप्यस्फोट सुरेश धस यांच्यासाठी एवढा चिंतेचा विषय बनला की याची तक्रार आपण मुख्यमंत्र्यांकडेच करणार असल्याचं धसांनी जाहीर केलं.
हे सगळं डॅमेज कंट्रोल करण्यासाठी सुरेश धस बीड जिल्हा दौऱ्यावर बाहेर पडले. मस्साजोगला देशमुख कुटुंबाला भेट दिली आणि त्यानंतर धनंजय मुंडे परळीला गेले. धनंजय मुंडेंसोबत आपण मॅनेज झालेलो नाही हे सांगण्यासाठी त्यांनी वेगवेगळे आरोप केले. धसांचं हे सगळं डॅमेज कंट्रोल सुरू असतानाच ते आता एका नव्या प्रकरणात सापडलेत. हे प्रकरण धसांच्या विरोधात विधानसभा लढलेले मेहबूब शेख यांनी बाहेर काढलंय आणि हायकोर्टाने या बाबतीत सुरेश धसांना नोटीस पाठवून उत्तर देण्याचे आदेश दिलेत, ज्यात धसांची आमदारकी चॅलेंज करण्यात आली आहे. जात आणि धर्माच्या नावावर मतं मागितल्याचं सिद्ध झाल्यामुळे आमदारकी आणि खासदारकी रद्द झाल्याची काही प्रकरणं यापूर्वी घडलेत आणि हाच मुद्दा पकडत मेहबूब शेख यांनी याचिका दाखल केली आहे. मेहबूब शेख यांनी याचिकेत म्हटलंय की सुरेश धस यांनी जात आणि धर्माच्या नावावर मतं मागितले, हे करणं आचारसंहितेच्या विरोधात आहे आणि लोकप्रतिनिधी कायद्याच्याही विरोधात आहे. मतदानाच्या दिवशी मतदान करा असं आवाहन करण्याचे व्हिडिओ सुरेश धस यांनी रिलीज केले. मतदानाला 48 तास बाकी असतानाच प्रचाराचा कालावधी हा संपतो आणि त्यानंतर मतदारांना प्रलोभन दाखवण्यावरती बंदी असते. मात्र सुरेश धस यांनी त्याचं उल्लंघन केल्याचं मेहबूब शेख यांचं म्हणणं आहे. पुढच्या मुद्द्यामध्ये मेहबूब शेख म्हणतात की शासकीय कर्मचाऱ्यांवर दबाव टाकून सुरेश धस यांनी मतदान करून घेतलं. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांकडे मागणी करूनही फॉर्म 17 आम्हाला मिळाला नाही. खरं तर फॉर्म 17 मिळवणं हा उमेदवाराचा हक्क असतो, मात्र प्रशासनावरती धस यांचा एवढा दबाव होता की प्रशासनाने आम्हाला फॉर्म 17 देण्यासाठी मनाई केली. जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी मतदान प्रक्रियेची व्हिडिओग्राफी आणि CCTV footage सुद्धा आम्हाला दिलं नाही असं मेहबूब शेख यांचं म्हणणं आहे. सर्व मतदान प्रक्रिया ही कॅमेऱ्यासमोर केली जाते, त्याचे CCTV सुद्धा उपलब्ध होते, मात्र तरी सुद्धा धसांच्या दबावामुळे अधिकाऱ्यांनी ते आम्हाला पुरवले नाही असं मेहबूब शेख म्हणतायत. निवडणूक अधिकारी विजय उमेदवाराला झुकतं माप देत होते, यातून निष्पन्न होतंय असंही मेहबूब शेख यांचं म्हणणं आहे. मेहबूब शेख यांच्या या सर्व आरोपांची दखल मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने घेऊन सुरेश धस यांना उत्तर देण्यासाठी साधारण 14 दिवसांचा कालावधी दिलाय आणि पुढची सुनावणी 5 मार्च रोजी ठेवली आहे. मेहबूब शेख हे सुरेश धस यांचे प्रतिस्पर्धी उमेदवार होते, त्यामुळे कोर्टाने त्यांच्या आरोपांची गंभीर दखल घेतली आणि याचिकाही स्वीकारली. सुरेश धस सध्या एका प्रकरणावरून अडचणीत आहेत आणि अशातच त्यांना आता दुसऱ्या प्रकरणालाही तोंड द्यावं लागणार आहे. सुरेश धस यांनी जर जात आणि धर्माच्या नावावर मतं मागितल्याचं कोर्टात निष्पन्न झालं तर कोर्टाला त्यांची आमदारकी रद्द करण्याचेही अधिकार आहेत. मात्र कोर्टात अशा अनेक याचिका दाखल होतात आणि त्याचे पुढे निकाल कधीही लागत नाहीत असाही इतिहास आहे. खरं तर लोकप्रतिनिधी कायदा 1961 अंतर्गत जात, धर्म यांचा निवडणुकीत वापर करता येत नाही. शिवाय प्रचार कालावधी संपल्यानंतर मतदानासाठी मतदारांना आवाहनही केलं जाऊ शकत नाही. याचं उल्लंघन झाल्याच्या अनेक तक्रारी कोर्टासमोर प्राप्त होतात, मात्र याची सुनावणी पूर्ण होईपर्यंत अनेकदा कार्यकाळ हा संपून गेलेला असतो. सुरेश धस यांच्या बाबतीत असंच होतं का हे 5 मार्चच्या सुनावणीत अंदाज येईल. या प्रकरणावरती तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. चॅनल सबस्क्राईब करा.